नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एकदम झटपट अशी ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं बघा मी सोबत दोन ब्लाऊज कट करणार आहोत. जर एकाच मापाचे असेल तर तुम्ही 6 7 जेवढे असतील ना तेवढे सगळे साधे ब्लाऊज जर असे असते ना तर कट करू शकता. या पद्धतीने बघा आपण व्यवस्थित एकावरती एक असे आथरून घ्यायचे आहे. जी फोल्ड बाजू आहेत ना ती फक्त व्यवस्थित सारखी ठेवायची. इकडं आपला ब्लाऊज पीस कमी किंवा जास्त असतं त्याचं काही आपण हे नाही आहे. हे बघ या पद्धतीने आता या ठिकाणी अगोदर आपण बघा व्यवस्थित सारखं करून घेतलं मी इथं. आता हे आपलं 34 साईजचं माप आहे बघा, किती 34 साईजचं आहे. आता इथं ब्लाऊजवरून बघा मी माप घेते, पूर्ण उंची वगैरे आपण ते घ्यायचं आहे याच्यावरून. आता इथं पूर्ण उंची घ्यायची ब्लाऊजची बघा, इथून शोल्डर पासून आपण मोजायचं आहे. या ठिकाणी बघा 12.5 उंची ब्लाऊजची, तर आपण इथं 13.5 इंच घ्यायचं आहे, 1 इंच जास्त घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा आता इथं आपण घ्यायचं आहे 2.5 इंच गळा घ्यायचा आहे आणि 3 इंच शोल्डर घ्यायचा आहे. बघा इथं मुंडा घ्यायचा आहे आपला 6 इंचावरती, इथं 6 वरती मुंडा घेतला आहे. इथं टाकायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा, चौथा भाग इथे बघा आपला 8.5 इंच. इथं पुढं 1.5 किंवा 2 इंच शिलाई मार्जिन तुम्ही घेऊ शकता. बघ इथं मी 1.5 घेते. कमरेकडे आपण आहे तशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आता इथं पाठीमागचा शेप टाकायचा 1.5 इंचावरती. या पद्धतीने आपण गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. आता साईडचे भाग बघा मी इथं कटिंग करून घेतले आहे पेपर पॅटर्न वरून पुठ्ठ्यावरती. आता इथं तुम्ही बघा जर ब्लाऊजचं माप जर असेल तर तुम्ही इथं गळा वगैरे मोजू शकता. म्हणजे आपला गळा बघा छोटा आहे का मोठा हा, इथं बघा मला थोडासा अर्धा इंच असा मोठा वाटतो, इथं आपण अर्धा इंच कमी करून घेऊ. बघा हा पुढचा गळा आहेत ना, इथं मी अर्धा इंच थोडासा कमी करते, बाकीचं आपण आहे तसंच आखून घ्यायचं आहे. बघ इथं अर्धा इंच कमी आहेत ना, इथं आपण असं हे करून घ्यायचं आहे. आता इथं कटोरी हे आपलं योगपट्टी आहेत त्या सुद्धा आपण काढून घ्यायचे आहे.
इथं दुसरी सुद्धा आपण बघा या पद्धतीने डबल लागते आपण साध्या ब्लाऊजला, ती सुद्धा इथं आपण आखून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण आहे आपली कटोरी आहे ती आखून घेऊ. या पद्धतीने बघा कटोरी आखून घेतलेली आहेत मी. आता आपल्या इथं ब्लाऊजचे आपण बघा बाई मोजणार आहोत. या ठिकाणी फक्त 2.5 इंच आपली बघा ही आहे बाई आहे. इथं अर्धा इंच आपण वरती शिवण्यासाठी म्हणजे 3 झालं आणि पुढे 1 इंच आपलं फोल्डिंगसाठी म्हणजे 4.5 वरती बघा आपण 1.5 इंच पुढे एक्स्ट्रा घेणार आहोत. 4.5 वरती आपण हे करून घ्यायचं आहे. इथं बाई अशी ठेवून घ्यायची आपल्याला बघा या पद्धतीने. बघा या पद्धतीने आपण बाई सुद्धा हे करून घेतली. एवढा कापड उरलेला आहे तो आपल्या पायपिंगसाठी आपण याचा वापर करणार आहोत. बस, तर आता कटिंग करून घेऊ आपण. बघा अजिबात वेळ लागत नाही, खूप पटापट अशी आपली कटिंग होते. इथे बघा 2 ब्लाऊज आपले बरोबर सोबत कट झाले. तुम्ही 2 पेक्षा जास्त सुद्धा ब्लाऊज सोबत कट करू शकता या ट्रिकने.
वाकडं.
बंद करू?
नको बंद.
जंजनेल भापरा कंबरेला.
बस.